श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे तर दत्त जयंती. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला विचारेल की कसे आहेत आणि सगळ्यांनी पारायण चालू केलं असेल असं मला वाटतं, कारण आज खूप शांतता आहे आपल्या चॅनलवरती, सगळे वाचनाला बसलेले असतील असं मला वाटतंय. तर मी सगळ्यांना सांगेल छान सेवा करा आणि दत्त महाराजांच्या सेवेमध्ये विलीन व्हा, चांगलं बघा, दिवसभरात आपले विचार नामस्मरणावर खूप भर द्या, तेच सांगेल तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की दत्त जयंती जी आहे आपली 26 तारखेला, बरोबर 26 डिसेंबर 2023. तर 26 डिसेंबरच्या दुपारी आपला दत्त महाराजांची जी दत्त जयंती ती साजरी करायची आहे. दत्त महाराजांचाच अवतार आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, म्हणून आपण दत्ताचंच रूप असल्यामुळे, दत्त महाराजांचं रूप असल्यामुळे महाराजांची सेवा करत असतो. तर आपण कुठल्या कुठल्या सेवा जे मेन आहे मी तो आजचा व्हिडिओ हा टाकून देईल आणि पुढचा नंतरचा व्हिडिओ आहे त्याच्यात तुम्हाला समजेल की उद्यापासून काय होणार आहे. म्हणून मी थोडं टाळाटाळ राहील, आपले व्हिडिओ जसं जमेल तसं उद्यापासून टाकणार आहे. पण मेन व्हिडिओ आजचा हा आहे जो मी बोलत आहे तुमच्यासोबत. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगते तुम्हाला. विषयाला सुरुवात करते. आपल्याला सगळ्यात आधी दत्त जयंतीच्या दिवशी आपले जे पारायण असेल गुरुचरित्राला बसलेले त्यांनी सकाळी वाचन करून घ्यायचे, काही हरकत नाही. महाराजांची मूर्ती असेल तुमच्याकडे, दत्त महाराजांची मूर्ती असेल, बरोबर, कुठलीही मूर्ती असू द्या तुमच्याकडे, किंवा फोटो असेल, मूर्ती नसेल तर फोटो समोर बसून तुम्ही पूजा केली अगदी तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अभिषेक करायचा आहे. सकाळी तुम्हाला घरात गोमूत्र शिंपडा, सगळ्यात आधी मी सांगेल गोमूत्र शिंपडल्यानंतर आपला महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल. आता मूर्तीला अभिषेक करू शकतो, तर ताई फोटो आहे, मग फोटोचं काय करू तुम्हाला सांगू का? फोटोच्या समोर आपण बोलायचे आहे, फोटो पुसून घ्यायचा आहे आणि महाराजांच्या मूर्ती असेल त्यांच्यावर पुरुष सूक्त जे आहे, पुरुष सूक्त 16 वेळा बोलून, एक वेळा बोला नाही तर 16 वेळा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सेवा करू शकता, तसं काही एक नाही आहे. तर तुम्ही एक वेळा पण पुरुष सूक्त बोललं तरीही चालेल आणि 16 वेळाही बोललं तर चालेल. त्या म्हणजे लिमिट 1 पासून 16 पर्यंत 11 वेळा बोला, 5 वेळा बोला, 7 वेळा बोला, तुमच्या वेळेनुसार तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सेवा करायची. थोडी करा, जास्त करा, पण भाव खूप महत्त्वाचा आहे, मनापासून करायचा आहे आपल्याला. तर तुम्ही पाण्याने अभिषेक घालायचा आहे आधी दत्त महाराज स्वामी महाराजांना. फोटो असेल फोटो पुसून घ्या, अत्तर वगैरे लावून ठेवून द्या, त्याच्या समोर बसून आपण फोटोच्या समोर बसून आपण पुरुषसूक्त बोलू शकतो. अशा प्रकारे महाराजांना तुम्हाला डेकोरेट करायचं असेल, एका टेबलावर मांडणी वगैरे काय करायचं ते तुमच्या परीने तुम्ही करायचे, ते मी तुम्हाला सांगणार नाही की असं करा तसं करा, कारण आपला जे मनात असतं ना त्या प्रकारे आपल्याला करायचं असतं की मला काय करायचं आहे माझ्या गुरूंसाठी.
तर ते तुम्ही करायचं आहे. मी फक्त तुम्हाला सेवा सांगणार आहे की तुम्ही काय काय सेवा करायची त्या दिवशी. ते झाल्यानंतर हिना अत्तर लावा, तुमच्याकडे कपडे असतील कपडे परिधान करा, फुलं धूप दीप जे आपलं रेग्युलर आहे ते सगळं करायचं आहे तुम्ही. ते केल्यानंतर आपल्याला जर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपल्या महाराजांचा, तो तुम्हाला जमलं ना एक पाठ करायचा आहे. जर वेळ काढा नक्कीच करा असं सांगेल मी तुम्हाला. एक पाठ म्हणजे एक पारायण करायचा प्रयत्न करायचा आहे. आता सगळेच गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले नाही आहेत, बाकी म्हणजे असतील तर ते करू शकतात, त्यांनी नक्कीच करा असं सांगेल. त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, म्हणजे मी सेवा सांगते तुम्हाला कुठल्या कुठल्या करू शकतात त्या दिवशी. त्याच्यानंतर गुरुचरित्र अवतरणिका आहे बघा आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, स्वामी चरित्र अवतरणिका पण आहे आणि गुरुचरित्र अवतरणिका आहे, तर तिचा पाठ तुम्ही करू शकतात. एक वेळा केला अगदी तरीही चालेल, दिवसभरात कधीही करा. दुपारी 12:30 वाजता दत्त महाराजांचा जन्म होतो, त्याच्यानंतर तुम्ही केली सेवा तरीही चालेल, काही हरकत नाही, तेव्हा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल दत्त बावन्नी जी आहे, दत्त बावन्नी आपल्याला एक वेळा आपण म्हणजे पुरेपूर प्रयत्न करा की आपण एक वेळा बोलायचा आहे. त्याच्यानंतर दिगंबरा म्हणजे आपल्याला दत्तांच्या सेवा करायच्या आहेत या त्या दिवशी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र एक माळ म्हणजे 108 वेळा या प्रकारे आपल्याला करायचा आहे. तारक मंत्र जो आहे, तुम्ही तारक मंत्र एकदा तरी बोला असं माझं म्हणणं आहे, एक वेळा तरी तारक मंत्र बोला. पुढचं मी तुम्हाला सांगेल दत्तात्रेय द्वादशम नाम स्तोत्रम हे एक वेळा, जर तुम्हाला बोलायला वेळ नसेल तुम्ही यूट्यूबला लावून दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही, पण हे तुम्ही लिहून घ्या आणि लावून द्या एक एक करून, तरीही म्हणजे कानावर अवतार पडायला पाहिजे असं मला वाटतं. आणि जे मंत्रस्तोत्र आहेत ना ते बसून आपण करू शकतो, जसं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 108 वेळा तरी म्हणजे एक माळ तरी जप तुम्ही ह्या मंत्राची करावी. आपण बसायचं देवघरासमोर किंवा महाराजांचा अभिषेक करू तिथे बसायचं आणि तिथे आपण या सेवा करू शकतो. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात ह्या मंत्राची आपल्याला एक माळ तरी जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा तो एक मंत्र सांगितला, हा एक मंत्र सांगितला, यांची एक एक माळ केली ना तरी भरपूर आहे. तुम्ही तिथे महाराजांसमोर बसा आणि ही एक एक माळ जप केला तरी भरपूर आहे, तुम्ही करू शकतात. नंतर मी तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपल्याला औदुंबर वृक्ष जर असेल ना, असेल म्हणजे तुम्हाला करायचंच आहे, औदुंबर वृक्ष असेल ना आपल्या घराजवळ असेल, मठात असेल, जर तुम्ही मठात जाल तर तुम्हाला सांगते की औदुंबर वृक्षाला तुम्ही त्या दिवशी निदान कमीत कमी बोलते मी तुम्हाला 11 प्रदक्षिणा तरी घाला. त्या दिवशी खूप महत्त्व आहे औदुंबर वृक्षाला, म्हणून मी तुम्हाला सांगेल की औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा अवश्य घालाव्या त्या दिवशी. खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. औदुंबर वृक्षाखाली दत्त महाराजांचा वास असतो आणि आपण त्या दिवशी ही सेवा करायची. आपले स्वामी समर्थ महाराजांची आपण सेवा करत असतो, पण हे दत्ताचेच अवतार आहेत हे विसरू नका.
त्यामुळे आपल्याला त्या दिवशी 11 का असेना, कमीत कमी 11 बोलते तुम्ही, मग तुम्हाला पटेल तेवढ्या करू शकतात, 108 करू शकता, 51 करू शकता, तुम्हाला पटेल तेवढ्या तुम्ही प्रदक्षिणा करू शकतात, पण निदान 11 तरी प्रदक्षिणा करा. प्रदक्षिणा करताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र जप करायचा आहे. हात जोडून मनापासून तुम्ही प्रदक्षिणा करायची. तर ह्या सेवा ज्या मी तुम्हाला आता सांगितल्या, निदान ह्या सेवा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी करायचं आहे. अजून मी तुम्हाला एक सांगेल की बरेच लोक काय करतात, एक दोन ठिकाणी बघण्यात आलं आणि गुरुमाऊलींच्या आदेशानुसार सांगते मी तुम्हाला, गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलेलं आहे की दत्त महाराज म्हणजे आपल्या घरात असो बऱ्याच ठिकाणी काय करतात, दत्तांना पाळण्यात टाकलं जातं. तर गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलेले की दत्त महाराजांचा जन्म हा 12:30 वाजता होत असतो. जसं बाळकृष्णांना आपण पाळण्यात टाकतो ती गोष्ट वेगळी असते, पण दत्त हे आपले बाप असतात, तर बापाला कोणी पाळण्यात टाकतं का, हे महाराजांचं आपलं गुरुमाऊलींचं वाक्य आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की दत्त महाराजांना जरी तुमच्या घरात पाळणा असेल तर पाळण्यात टाकू नका, मूर्ती असेल, फोटो असेल, हे नाही करत असं मी तुम्हाला सांगेल. तर तेच सांगायचं तर खूप महत्त्वाची गोष्ट होती. आणि सेवा या प्रकारे आपण करू शकतो, काही हरकत नाही, मनापासून सेवा करा तुम्ही. पण ज्या महत्त्वाच्या सेवा आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि उद्या परवा 2-3 दिवस माझे व्हिडिओ म्हणजे जे असतील ते मी तिकडचे टाकेल जर जाईल तर. आणि मग नंतर जो हा मेन पार्ट होता आपला, जी सेवा असते दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला जी सेवा करायची त्याविषयी आपले सगळे व्हिडिओ झालेले आहेत. सांगता कशी करायची तेही टाकलेलं आहे, सगळे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकतात. मनातलं म्हणजे तुम्हाला उत्तरं भेटून जातील कुठल्याही प्रकारचे, कोणतीही शंका असते ते टाकून, म्हणजे आधी म्हणूनच टाकले मी, कारण मला आता वेळ नाही उद्यापासून, म्हणून आधीच टाकून ठेवलेले आहेत. आणि आजचा हा आपला त्याविषयीच आहे की आपण करू शकतो जी सेवा आहे ती. तर चला मग सांगितलेली सेवा ही दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.